अमरावती सेमाडोहनजीक नाल्यात खासगी बस कोसळून झालेल्या अपघातामध्ये 32 वर्षीय डॉक्टर पल्लवी कदम यांचाही मृत्यू झाला. त्यांचा यंदा 11 जुलैला MIDC परिसरातील रहिवासी राहुल इंगोले यांच्याशी विवाह झाला. 8 दिवसांपूर्वीच या दाम्पत्याला पल्लवी गर्भवती असल्याची गोड वार्ता देखील समजली होती. त्यामुळे कदम आणि इंगोले हे दोन्ही कुटुंबीय आनंदात रममाण झाले होते. परंतु या अपघाताने तो आनंद आणि पल्लवी यांना देखील हिरावून नेले. पल्लवी कदम या मेळघाटातील चिचघाट येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मागील 2 वर्षापासून समुदाय आरोग्य अधिकारी या पदावर कार्यरत होत्या. मूळच्या आष्टी, तालुका वर्धा येथील त्या रहिवासी. लग्नापूर्वी त्या चिचघाट येथे राहून आरोग्यसेवा देत होत्या. मात्र विवाह बंधनात अडकल्यानंतर त्यांनी अमरावती ते चिचघाट असा रोजचा प्रवास सुरू केला. कर्तव्यावर पोहोचण्यासाठी त्या पहाटे 5 वाजताच्या खासगी बसने नेहमीच प्रवास करीत होत्या.